कालच शेतावर सहज झाली फेरी, हा बोकेश भेटला जो होता खूप भारी. वालाच्या शेंगा घेऊन जेव्हा परतलो आम्ही घरी, मामुर्डा आणि केळीच्या पानांसोबत कसली सुरू होती तयारी. शेंगा बाहेर काढत म्हणाले, अहो अगाच पोपटीचा बेत आहे. रिकामी पिशवी बघून आले डेझी आणि कॉस्मॉस शोधू लागले चिकन कुठे आहे. अगोदर व्हेजिटेरियनचा मान ना, म्हणून व्हेज पोपटी बनली. चिकनला मॅरिनेट करत दुसऱ्या पोपटीची तयारी करून घेतली. आम्ही सारे खवय्ये बघत होतो मज्जा, बाकी मात्र कामाला लागलेले. केळीच्या पानांचं पांघरूण घेत होते चिकन झोपी गेलेले. पाने, शेंगा, चिकन, अंडी, लेयर्सचा तामझाम, मीठ आणि ओव्यानेही चव आणि फ्लेवर्सचे हाती घेतले काम. घरातल्या घरात पोपटी म्हणून कुकरच होता साथीदार. गॅसवर ठेवताच शिजतात शेंगा, घरभर घमघमाट फार. पोपटी शिजली, पुढ्यात बसली, सर्व मंडळी जमली. गप्पा मारता मारता अशी चविष्ट पोपटी अलगद पोटात विसावली. ठणठणान.